श्री स्वामी समर्थ. मी सविता, आपल्या Savita Patil lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त राहा, आनंदी राहा आणि पॉझिटिव्ह विचार करत राहा, कारण जेवढे आपण पॉझिटिव्ह विचार करतो तेच आपल्या आयुष्यात घडत असतं. असं म्हणतात, आपल्या मनात, आपल्या सब कॉन्शियस माइंडमध्ये जे विचार चालू असतात, आपण जर जास्त निगेटिव्ह विचार करत असाल तर आपल्या आयुष्यात तेच घडत असतं जो आपण विचार करतो. त्यामुळे जास्तीत जास्त पॉझिटिव्ह विचार करण्याचा प्रयत्न करा. म्हणून जर तुम्हाला सकाळी तुमची कुठलीही इच्छा चाळीस दिवसात पूर्ण करायची असेल तर सकाळी पाच पंचावन्नची वेळ खूप महत्त्वाची असते. पाच पंचावन्न हा मॅजिक अंक आहे. पण पाच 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 हा खूप मॅजिक अंक आहे. तो तुम्हाला कुठेही दिसला, गाडीवर किंवा कशावर पण दिसला, लगेच तुम्ही तुमची इच्छा बोला, ती इच्छा नक्की पूर्ण होते. तर तुम्हाला काय करायचे आहे, रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर पाच पंचावन्नला म्हणजे तुम्हाला त्या अगोदर उठून तुमचे फ्रेश होऊन आणि मग तुम्हाला एका जागेवर बसायचं आहे, जेणेकरून तुमचं तोंड म्हणजे पूर्वेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे, कारण सूर्योदय सूर्योदय हा नेहमी पूर्वेकडून होत असतो. त्याच्यामुळे जर तुम्ही पाच पंचावन्नला तुमची इच्छा, कुठलीही इच्छा शांत बसून आणि मनात जी इच्छा तुम्ही बोलणार असाल ती सलग चाळीस दिवस तुम्हाला बोलायची आहे आणि ही इच्छा तुमची नक्की पूर्ण होते. तर मनात नेहमी त्या ती इच्छा तुम्ही पहिले एका कागदावर लिहून घ्या पंचावन्न वेळा. ती पंचावन्न वेळा ती इच्छा तुम्हाला कागदावर लिहायची आहे. त्यामुळे तुमची इच्छा लवकर पूर्ण होण्यास मदत होते, कारण आपण जे लिहून ठेवलेलं असतं ते आपण तीन वेळा रिपीट करत असतो. म्हणजे एक वेळा लिहिताना बोलतो, म्हणतो आणि ते लिहिलेलं डोळ्यात पण डोळ्याखालनं पण जातं. त्याच्यामुळे ती इच्छा आपली तीन ते चार वेळेस या ब्रह्मांडाला आपण सांगत असतो. म्हणून पहिले पहिल्या दिवशी तुम्हाला पंचावन्न वेळा ती इच्छा एका कागदावर लिहून ठेवायची आहे आणि रोज सकाळी पाच पंचावन्नला उठून या युनिवर्सला धन्यवाद द्यायचे आहेत आणि मग तुमची इच्छा पूर्ण झाली आहे असा मनात विचार करायचा आहे आणि त्या ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला किती आनंद होणार आहे. समजा तुम्हाला नोकरीची इच्छा असेल तर तुम्हाला नोकरी लागली आहे आणि त्यानंतर तुम्ही काय काय करणार आहात, त्या नोकरीतून तुम्ही काय काय मॅनेज करणार आहात, काय घेणार आहात, ह्या हा विचार करा. जेणेकरून तुमची नोकरी लागली आहे, मी या नोकरीतनं या पैशातनं माझा घर खर्च करणार आहे किंवा मी गाडी घेणार आहे, मी घर घेणार आहे, तुम्ही ते घेतलं आहे हा विचार करा. म्हणजे त्या इच्छेत जगा, म्हणजे असं सांगते, त्या इच्छेत जगा जेणेकरून
तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.